सो गुड मॉर्निंग, मी kokankanyasuchita स्वागत करते तुमचं पुन्हा एकदा माझ्या नवीन अशा आणि आजच्या व्हिडिओमध्ये. सो आज मी थोडी उशिराच उठले, त्यामुळे आज मी काय टिफिन वगैरे बनवणार नाही आहे. फक्त थोडे मटकी होती, सो ती उकडून नाश्त्यासाठी घेऊन जाणार आहे. सो आजच्या दिवसामध्ये जे काही करेल तुमच्यासोबत शेअर करेलच. सो व्हिडिओ बघत राहा.
आता मी आज जेवण तर बनवत नाही, म्हणून म्हटलं चला हेल्दी थोडंसं ओट्स बनवावे, म्हणून मी ओट्स बनवले आणि मटकी होती तर ती उकडली, त्याच्यामध्ये मीठ टाकलं आणि ती उकडली. सो अशा प्रकारे ओट्स आणि मटकी असं मी नाश्त्यासाठी घेऊन जाणार आहे, बट मी कदाचित मटकी जेवणासाठी खाईल. आणि जेवण काय करणार आहे पुढे बघा. आत्ता मी ऑफिसला जायला निघाले. आज ॲक्च्युली मी आहे ना जेवणच बनवलं नाही, कंटाळा आला होता. तर हेल्दी फूड्स घेतलेत, म्हणजे मटकी घेतले थोडी हे करून उकडून, आणि भावाने आणलं होतं ओट्स, मसाला ओट्स, तो मसाला ओट्स घेतले आणि मी आता चालले ऑफिसला. इतकं सारं हेल्दी खाल्ल्यानंतर मी जेवणाला काय जेवते हे बघण्यासाठी व्हिडिओ पुढे नक्की पहा. आत्ता मला रस्ता क्रॉस करायचा आहे. गाड्या इतक्या येतात ना नेहमी इथून जाताना. सो पहिला आधी रस्ता क्रॉस करते आणि बस स्टँडला जाते. इथूनच क्रॉस करू का? पुढे गेल्यानंतर खूप जास्त प्रॉब्लेम होतो. नको बाबा. सक्सेसफुली रस्ता क्रॉस करून झाला. सो आत्ता जाते बस स्टँडला, तिथून ऑफिसला, देईन त्याच्यानंतर पाहूया आपण जेवणासाठी काय घेणार आहोत. ते सस्पेन्स आहे. सो चला. थोडासा रिमझिम रिमझिम पाऊस पडतोय म्हणून मी पण छत्री आणले. काल अक्षरशः पावसाने मला भिजवलं होतं. ऑफिसमध्ये जाऊन मला नुसत्या शिंका, त्यात ते AC, काय हा पावसाळा ना सिरियसली. आज थोडा रिमझिम आहे, त्यामुळे रिमझिम म्हणता म्हणता मध्येच जोरात येतो. नाही, त्या काकाने छत्री बंद केली, पण मी तशी पुन्हा उघडली, कारण पाऊस ना रिमझिम रिमझिम पडतोयच. आता मी पोहोचेलच बस स्टँडला. चला. मी जवळजवळ 9 वाजल्यापासून बस स्टॉपला उभी आहे आणि अजून एकही अद्याप बस नाही आहे जी माझी रेग्युलर बस असते. शेवटी लोकं कंटाळून येणार दुसऱ्या बसमध्ये चढली, त्यामुळे गर्दी पण थोडी कमी झाली माझ्या बससाठी, पण वेळ तर लागणारच आहे. फायनली मला एक बस येताना दिसते. सो येस, मला बस मिळालेली आहे आणि मला बसायला देखील मिळालेलं आहे. काही लोकं उभ्याने प्रवास करतात आणि मी आज बसून प्रवास करते. सो थोडं बरं वाटलं की लेट पण चांगला प्रवास होतो आहे. आणि मी वाट बघते आता कधी पोहोचेल, because already उशीर झालेलाच आहे. तर किती वेळात पोहोचते याचीच मी वाट बघते.
आणि बरेच लोक बसून माझ्यासारखे प्रवास करतायत, काही प्रवासाचा आनंद घेत आहेत इकडे तिकडे जाऊन. सो चला, लवकरात लवकर मला आता ऑफिसला पोहोचायचं आहे आणि जाताना मी काहीतरी खायला घेणार आहे जे जेवणासाठी असेल. सो let's see, बघूया आता मी कुठे जाते. सो फायनल आता मी उतरते, माझा बस स्टॉप आलेला आहे. येस, मी उतरले आणि तुम्हाला मी आता दाखवतेच मी काय घेते. सो बघा, एवढं हेल्दी फूड खाणार आहे आणि मी अनहेल्दी फूड खाण्यासाठी म्हणजे पॅटीससाठी मी ते या बस स्टॉपला उतरले आणि मी हे पॅटीस दुपारी जेवणाला खाणार आहे.
एक पॅटीस द्या पार्सल. हां.
काय बोलायचं.
बघितलं माझं अनहेल्दी जेवण जे मी बोललो ते सस्पेन्स आहे. सो मी 20 रुपयाचा पॅटीस घेतले जेवणासाठी आत्तापासून दुपारला.
एवढ्या लेट येऊन पण ऑफिस चालू नाही. No comments. एकतर मला बस लेट मिळाली, मला वाटलं होतं मला उशीर झाला, बट आत्ता मी जे ओट्स आणले होते ते नाश्त्याला खाते आणि कामाला सुरुवात करते. त्यानंतर तुम्हाला मी माझा टिफिन दाखवणार. वेट, क्या बोल रहे. सो काम वगैरे करून मी आता जेवायला बसले. बघू शकता तुम्ही, मी पॅटीस आणला होता जो सकाळी आणला होता. आता बघा कसं झालं आहे, पण मला खावं लागणार. कधीतरी अनहेल्दी खायचं असं, त्यासोबत मी हेल्दी पण आहे बाजूला खाते. काय बोलायचं मला. मी ऑफिसमधून सुटले. आज मी जेवले कसं तुम्ही बघितलं असेल. टिफिन नाही आणला की हे असं होतं. आता मी बसचा प्रवास करते आहे, मी घरी चालली आहे. आजही मला बसायला मिळाली आहे मस्तपैकी आणि माझी मैत्रीण उभी आहे तिथे, तिचा मोबाईल मी सांभाळते. तिला म्हटलं बॅग दे, सो नाही दिली, मोबाईल सांभाळायला दिला, पण ती आता उभी आहे. चला, माझा प्रवास आजचा आवडला असेल, व्हिडिओ आवडला असेल लाईक करा. Bye bye.